हाय मित्रांनो, पावसाळ्यामध्ये जास्वंदीच्या झाडांना जास्त फुलं येत नाही, म्हणूनसाठी आम्ही ना मे महिन्यामध्ये जास्वंदीच्या झाडाची छाटणी केली नाही. का तर गणपतीला आम्हाला फुलं मिळणार नाही. पण तरीसुद्धा माझ्याकडे एवढं मोठं आहे हे जास्वंदीचं झाड आहे बघा, पण त्याच्यावरती हा एकच फूल दिसतोय मला. गणपतीला फुलं मिळतील का नाही देव जाणे. हा सोनटक्का आहे पावसात फुलणारा, पण असं म्हणतात की सफेद फुलं गणपतीला नाही वाहायची, ती त्याला आवडत नाही सफेद फुलं. नंतर ह्याची फुलं भरपूर मिळतील. हे बघा, कोका पूर्ण भरला आहे, एवढी फुलं फुलले आहेत. अजून दुसरीकडे पण कोका आला आहे. हा बघा, या फुलांचा ना सुगंध पण छान येतो आणि कळ्या बघा किती आल्यात. अजून आतमध्ये आहेत छोट्या छोट्या कळ्या. माझ्याकडे ही केलसुद्धा पसवली आहे, पण ती काय गणपतीपर्यंत काय पिकणार नाही. हा एक झोऱ्याचं झाड आहे, याच्यातला माझ्याकडे ना गुलाबी आहे, सफेदसुद्धा आहे. ह्याला भरपूर फुलं येतात. पण जास्वंदी गणपतीची आवडीची फुलं आहे ना, आवडीचं फूल आहे ते. ह्याला किती आलेत बघा झुपके, ह्याला झुपका येतो. हे बघा, भरपूर आले झुपके. हे एक झोऱ्याचं फुलाचं झाड आहे ना, मी सर्वीकडे लावलेत बघा, सगळीकडे लावलेत मी. काय दिसायला छान दिसतात ते. या फुलाचं नाव आहे शंकेश्वरी. पाऊस भरपूर पडतोय त्यामुळे आहेत ना ही फुलं सगळी गळून खाली पडतात. किती कळे आल्यात बघा, हे बघा, भरपूर कळे आल्यात. दिसायला पण छान आहे, रंग छान आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.